आता सर्वात जास्त शेळ्या मेंढ्यासाठी किंवा गाईसाठी किंवा म्हशीसाठी किंवा ट्रेंडिंग मग आपण म्हणतो ना ट्रेंड, एक प्रकारचा जास्ती प्रमाणात वापरणारी सर्वात जास्त ट्रेंडिंग मशीन आहे आणि अगदी कमी पैशामध्ये ही मशीन भेटते. आणि क्वालिटीच्या बाबतीत ह्या मशीनचा कोणी विचार करू शकत नाही. एक नंबर क्वालिटी येते, म्हणजे ह्या मशीनची एक नंबर प्रीमियम क्वालिटी येते ह्या मशीनची, म्हणजे तुम्हाला शब्दात मी सांगू शकत नाही. पण ज्यांनी पण ही मशीन घेतली ते शेतकरी रिपीट म्हणतात की हा हेच आम्हाला मशीन पाहिजे. तर विशेष रूप असं आहे की ह्या मशीनला जसं की कार्ड वगैरे असं सोबत भेटतं, त्याचबरोबर असं तेल वगैरे, तेलाची बुदली, जसं की ह्या दोन कॉईल, जसं की ही केबल नॉर्मलमध्ये भेटते, जसं की हा पाना ब्लेड खोलण्यासाठी वगैरे, आणि हा ब्रश, असं मशीनसोबत नॉर्मल चीजे येतात. म्हणजे काही असं वस्तू नाहीत येत की म्हणजे जास्त, म्हणजे असं काही नाही काय. आता तुम्हाला मशीन दावतो. हे झालं मशीन, एक नंबर क्वालिटी. ते आता जसं मी रात्रीचं व्हिडिओ बनवतोय तर त्याच्यामुळं आता जवळ आसपास 2 ते 2:30 वाजलेले आहेत रात्रीच्या, तर मी रात्रीचा व्हिडिओ बनवतोय. कारण त्याचं असं आहे की भरपूर माझ्या फोनवरती कॉल वगैरे येतात, व्हॉट्सअपवरती मेसेज येतात आणि त्यामध्ये मी व्हिडिओ बनवू शकत नाही. मग जसं की फोन वगैरे सिम कार्ड बंद करणं वगैरे ह्या गोष्टी होतात आणि त्या गोष्टी आम्ही करू शकत नाही, कारण का आमचा एक व्यवसाय आहे. त्यामुळं कोणाचे फोन बंद करून तसं मिनटात किंवा 2 मिनटात फोन येणारे असतात किंवा मेसेज येणारे असतात, तर त्यांना कुठं ना कुठं वाटू नये की हा नंबर बंद आहे. तर ह्या गोष्टी आमच्यासाठी पण कुठं ना कुठं म्हणजे फायद्याच्या आहेत आणि त्या गोष्टीसाठी मी रात्रीचा व्हिडिओ तुमच्यासाठी बनवतो आहे. आणि मी आता जस्ट म्हणजे एक तासभरच झालं, मी इथून चांगलं 200 किलोमीटर अंतरावरती 40 मशीनची डिलिव्हरी देण्यासाठी गेलतो. त्याच्यापायी मला उशीर झाला, तर त्यातून पण मी येऊन परत फिरचे. आता काही थंड वातावरणातून आलो, त्याच्यामुळे काही झोपही लगेच लागत नाही, त्यामुळे मी व्हिडिओ बनवत आहे. तर ही मशीन जी आहे ना ती एकदम क्वालिटी प्रीमियम मशीन आहे, एक नंबर प्रीमियम म्हणजे प्रीमियम. तुम्ही आता ही कसं आहे, सर्वात जास्त मशीन जसं की म्हशी वगैरे जे असतात ना तर त्याच्यासाठी वापरतात. आणि जेणेकरून जसे गायी असतात ज्यांच्यापाशी 5, 10, 3 गायी आहेत, 2 गायी आहेत किंवा 2-3 म्हसरं आहेत, किंवा जसं म्हशीचे लहान लहान पिल्लं आहेत 5-6 महिन्याचे, किंवा गाईचे जसे की कालवडी वगैरे आहेत, किंवा जसं की शेळ्या आहेत किंवा मेंढ्या आहेत ज्यांच्यापाशी 10, 20, 30, 40, 50 अशा मेंढ्या आहेत, तर अशी शेतकरीसुद्धा ही मशीन वापरतात. एकदम हेवी ड्युटीचं मशीन येतं.
नॉर्मलच मशीन आहे, असं काही विशेष असं रूप आणि अगदी दिसायला असं प्रोफेशनल वाटतं ना की हातात घेतल्यावर एक ना असं नॉर्मल म्हणजे ना एक हेच येतं, म्हणजे असं बरोबर खालची आपली चार बोटं बरोबर अशी पंच वगैरे होतात आणि व्यवस्थित एक म्हणजे एक आपण म्हणतो ना असं मीडियममध्ये वजन वगैरे, मीडियममध्ये चालायला आणि जादा असं व्हायब्रेशन वगैरे नाही, जादा शीटपणा वगैरे नाही आणि अगदी कमी पैशामध्ये ह्या मशनी अवेलेबल होतात आपल्यापाशी. माझा नंबर तुम्हाला देतो, व्हॉट्सअप नंबर आणि या 8464800004 हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे किंवा कॉल नंबर आहे. मी कमेंट बॉक्समध्ये पण तुम्हाला नंबर देतो, तिथं सुद्धा तुम्ही संपर्क साधू शकता माझ्याबरोबर. आणि हे नॉर्मल मशीनसारखंच हे ॲडजस्टमेंटचा एक नट येतं, जसं की पान ब्लेड कमी जास्त म्हणजे आवळण्यासाठी वगैरे. इथं जसं की स्पीड वाढवायचं कमी जास्त असं करायचं, 6 गिअरचं बटन येतं, म्हणजे स्पीड ह्याच्यावरती कमी जास्त तुम्ही करू शकता. त्याचबरोबर जसं की जर सांगायचं झालं तर इथं बंद चालूचं स्विच येतं आणि हे असं मशीनसोबत ब्लेड येतं. हेही हेवी ड्युटीचंच आहे, कारण का कंपनीचं ब्लेड आहे म्हटल्यावर हेवी ड्युटीचं राहतं ते. हे असं म्हणजे हे समोर लागून ब्लेड पानाला समोर येतं. तर अशा प्रकारचं आहे. म्हणजे ह्या मशीनला तेल वगैरे करायचं झालं तर ह्या इथे एक होल आहे, इथं आता तुम्हाला रात्रीचं दिसत हवं, इथं दिसते. तर इथं ह्या होलमध्ये असं 2 टिपकं तेल सोडायचं आणि इथं पानावरती 1 आणि 2 टिपकं असं तेल सोडून तुम्ही ही मशीन वापरू शकता. नॉर्मल यूजसाठी चांगली आहे, शेळ्या मेंढ्यासाठी वगैरे वापरू शकता. आणि जर तुम्हाला मशीन पाहिजे असेल तर ही होम डिलिव्हरी होतं, म्हणजे तुमच्या घरापर्यंतसुद्धा पोहोचतं. एकदम हेवी ड्युटीचं मशीन आहे, काहीच नाही. जास्ती प्रमाणात ही मशीन म्हणजे सेल होते, जास्ती प्रमाणात ह्या मशनी विक्री पण होतात आणि घेणारे असे जे आहेत ना शेतकरी, ते म्हणतात रिपीट, म्हणजे की हीच मशीन आम्हाला पाहिजे, दुसरी मशीन नाही पाहिजे. तर ह्यातला असा प्रकार येतो. एक क्वालिटी तुम्ही बघून घ्या. नावाचं कसं राहतं की नाव तर आहेच आहे, शेवटी ह्या नावानं मला तुम्ही सांगू शकता, किंवा जसं की हा व्हिडिओचा स्क्रीनशॉट वगैरे सुद्धा तुम्ही बघा, असा स्क्रीनशॉट मारून सुद्धा तुम्ही मला पाठवू शकता. आणि मशीन एकदम क्वालिटी येते तुम्हाला, नाही तर मी फोटो वगैरे व्हॉट्सअपवरती पाठवत असतो, त्याच्यात तुम्ही मशीन ओळखू शकता की हीच मशीन आहे म्हणून, आणि तुम्ही त्यावरती ऑर्डर करू शकता. एक नंबर चांगल्या क्वालिटी येते. आता ह्याच्यापेक्षा मी तुम्हाला काय माहिती सांगू शकत नाही, कारण का कसं असतं, ह्याच मशीनी मी ज्या रेट सांगतो त्या रेटपेक्षा 2-3-4 हजार रुपये वाढीव रेटनं विक्री होतात. मी तुम्हाला होलसेल रेट सांगत असतो, त्याच्यामुळे कमी जास्त वगैरे किमती होत नाहीत माझ्या रेटमध्ये. पण तुम्हाला मशीन एक नंबर क्वालिटीची मशीन भेटते. तर मी दिलेली माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.